मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केले असून त्यांच्या समर्थनार्थ खामगाव येथे सकल मराठा समाजाच्या वतीने तीस ऑक्टोबर पासून साखळी उपोषण सुरू करण्यात आले आहे. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा घेतलेला असून राज्यभर व्यापक लढा लढला जात आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या या मराठा आरक्षणाच्या लढ्याला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. सरकारने चाळीस दिवसाचा वेळ घेऊनही मराठा आरक्षणासंदर्भात कुठलाही निर्णय घेतला नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे पुन्हा आमरण उपोषण सुरू केले आहे. खामगाव सकल मराठा समाजाच्या वतीने येथील टॉवर चौकात एकोणतीस ऑक्टोबर पासून सकाळी उपोषण सुरू केले. दरम्यान तीस ऑक्टोबर रोजी मराठा आरक्षणाविरोधात बोलणारे माजी मुख्यमंत्री नारायण राणे, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते, माजी मंत्री रामदास कदम, सदाभाऊ खोत, छगन भुजबळ यांच्या विरोधात यावेळी प्रचंड घोषणाबाजी करत त्यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेचे दहन करून निषेध व्यक्त करण्यात आला. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.